सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय राम सातपुते साहेब आणि माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते, या महाराष्ट्र राज्याचे आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री आदरणीय तानाजी सावंत साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले मनातील सगळ्यांचे आता होणारे खासदार राम सातपुते साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले भैरवनाथ सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, आपले भैरवनाथ शुगरचे संचालक अनिलदादा सावंत, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आमचे सहकारी मित्र शशिकांतजी चव्हाण, व्यासपीठावर उपस्थित सर्वच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, सर्व अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी. साहेब, मी जास्त वेळ घेणार नाही कारण वेळ खूप झालाय, तुमचाही वेळ महत्वाचा आहे, तुम्हाला पुढे जायचं आहे. परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिलला.
आलं का लक्षात? आणि म्हणून ह्या ठिकाणचा करमाफीचं काम बापू आले, उभा होते, साहेब हे असं असं आहे करमाफी. म्हणलं करमाफी केली वाढ होणार नाही, हा माझा शब्द. म्हणे ह्याच्यावर सही, ही माझी जबाबदारी आहे, तुम्ही सांगा खाली माझ्या पंढरपूरवासियांना, ज्या ठिकाणी माझा भगवंताचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी करवाढ तानाजी सावंत होऊच देणार नाही, हे तुम्हाला लिहून देतो. बापूचा विश्वास बसत नव्हता. मग ज्यावेळेस मध्यंतर झाला, सभागृह बंद झालं, बापूला तिथं नेलं, सीएम साहेबांकडे गेलं, सीएम साहेबाची ऑर्डर घेतली आणि आपल्या ह्या सीओला पाठवली. सीओ साहेब ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. अजून तो माझा असतो खुर्चीचा, उद्या आचारसंहिता दाखवतो काय ते, तो नंतरचा भाग आहे. राहिला विषय कॅरिडॉरचा, वाराणसीचा कॅरिडॉर झाला, ह्या ठिकाणचा पंढरीचा कॅरिडॉर करायचा आहे. मी आज सत्ता म्हणून नाही, एक तुमच्यातला मुलगा म्हणून सांगतो, तुमच्यातला एक नागरिक म्हणून सांगतो, शेतकऱ्याचा पोरगा म्हणून सांगतो, कुणाचंही घर पाडझोड करून कुणालाही रस्त्यावरती आणून कॅरिडॉर होऊ देणार नाही, हे माझं वचन तुम्हाला. जे होईल सर्वांना विश्वासात घेऊन ज्या ठिकाणी इथला विकास होईल, या शहराचा विकास होईल, कॅरिडॉर करायचा असेल, माझ्या सर्वसामान्यातला दुकानदार, माझा तिथला बडवे कंपनी सगळी माझ्या ह्या ठिकाणची भक्त कंपनी सगळ्याला विश्वासात घेऊन लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या विचारांनाच विकास केला जाईल हा शब्द देतो. आणि परत एकदा कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून माझ्या ह्या दोन उमेदवारांना प्रचंड मताने विजय करण्याचं आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनसेचे नेते आमचे मोठे बंधू दिलीप बापू धोत्रे या ठिकाणी उपस्थित, भैरवनाथ शुगरचे संचालक माझे मित्र अनिलजी सावंत, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस शशिकांत नाना, श्री प्रशांतजी गिड्डे, विनायकजी महेंद्रकर, प्रशांतजी इंगळे, अमरभाऊ कुलकर्णी, शशिकांतजी पाटील, सागरजी लोकरे, संतोषजी कवडे आणि व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आपल्या भगिनी आणि सोलापूर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व मनसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये ही निवडणूक गेली सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये अशा वेळेस होतीये ज्या वेळेस तुमचं आमचं दैवत गेली पाचशे वर्षामध्ये तंबूमध्ये असणाऱ्या प्रभू रामाचं मंदिर या ठिकाणी अयोध्येमध्ये भव्य बांधलं गेलं, त्यावेळेस मित्रांनो ही निवडणूक होती. मित्रांनो, आपल्या सांगायला अभिमान वाटतो की या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आपल्याला एक कर्तबगार या ठिकाणी एक कर्तृत्ववान पंतप्रधान भेटले नरेंद्रजी मोदी. त्यांनी या देशाचा त्या ठिकाणी विकासाचा आलेख एका वेगळ्या उंचीला नेऊन पोहोचवला. मित्रांनो, या सोलापूर जिल्ह्यासाठी मोदीजींनी भरपूर काही दिलंय. आपण ज्यावेळेस पंढरपूरकडून पुण्याला जायला निघतो त्यावेळेस आळंदी पासून पंढरपूर पर्यंतचा माऊलीचा पालखी मार्ग या ठिकाणी नरेंद्रजी मोदी आणि गडकरी साहेबांनी दिला. या पंढरपूरला जोडणारा त्या ठिकाणी तुकोबारायाचा पालखी मार्ग हजारो कोटीचा हा त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदींनी दिला. आपण जर पाहिलं तर मंगळवेढावरून जो आपण सोलापूरला जातो तो रस्ता सुद्धा मोदीजींनी दिला. मित्रांनो, इतकंच काय तर या पंढरपूरला
मतदारसंघाचे उमेदवार, तुमचे आमचे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार श्री राम सातपुते साहेब यांनाही आम्ही सन्मानित करतोय. मनसेचे नेते दिलीप बापू धोत्रे साहेब आणि संपूर्ण कार्यकर्ते यांच्या वतीनं हा सन्मान विठ्ठल मूर्ती आणि पुष्पमाला देऊन त्यांनाही सन्मानित केलं जाते. तुमच्या पुढील कारकिर्दीसाठी, वाटचालीसाठी बेस्ट ऑफ लक.
यानंतर भैरवनाथ शुगरचे अनिल दादा सावंत साहेब यांनाही या ठिकाणी आम्ही सन्मानित करतोय. सन्माननीय अनिल.
असा महाराष्ट्र घडवूया. या महाराष्ट्रातला शेतकरी जीन पॅन्ट, टी शर्ट, रेबनचा गॉगल आणि रिबॉकचा शूज घालून काम करताना पाहायचंय, हे स्वप्न सन्माननीय राजसाहेबांनी बघितलं होतं. आणि निश्चितपणाने मी सांगतो की राजसाहेबांनी जी ब्ल्यू प्रिंट तयार केली होती, त्या ब्ल्यू प्रिंटचा आधार धरून.